नमस्कार. महाराष्ट्राला एक फडतूस गृहमंत्री मिळालेला आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्राला लागलेला एक कलंक आहे. देवेंद्र फडणवीस एक ढेकूण आहे आणि या ढेकणाला मारलं पाहिजे, त्यासाठी शस्त्राची वार करण्याची गरज नसते. अमित शहा म्हणजे अहमद शहा अब्दालीचा वंशज आहे. या सगळ्या वाक्यांना ऐकलं की आता उद्धव ठाकरे यांची मानसिकता बिघडत चाललीय की काय असा प्रश्न आमच्या आणि सगळ्यांच्या मनामध्ये उपस्थित होतो. खरं तर ही सगळी वाक्य मला ऐकवायला, दाखवायला आवडली असती, पण पुन्हा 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 तेच ते तेच ते ऐकून मला तुमचा वेळही वाया घालवायचा नाही आहे आणि तुमच्या कानाला खराब सुद्धा करायचं नाही. खरं तर या सगळ्या विषयावर बोलताना, व्यक्त होताना आता कंटाळा येऊ लागलाय, इतकं ते पानसटपणाकडे झुकलेलं झालंय, अगदीच पानसटपणाकडे झुकलेलं झालंय. उद्धव ठाकरे आणि कंपू स्वतःच्याच वाक्यावर कधीच ठाम नसतो हे आपल्या वारंवार लक्षात येऊ लागलंय. म्हणजे मला आश्चर्य याचं वाटतं की काल परवापर्यंत मुख्यमंत्री पदावर असताना उद्धव ठाकरे सचिन वाझेला तो काय लादे नाही का म्हणत होते, सचिन वाझे काय लादे नाही का असं प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगत होते. आणि त्यानंतर सुषमा अंधारे प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि आज असं म्हणतात की सचिन वाझे काय हरिश्चंद्राची औलाद आहे का, राजा हरिश्चंद्र आहे का, त्यानं बोललं ते खरंच समजायला. आता तो लादे नाही का हे उद्धव ठाकरेंचं खरं समजायचं का राजा हरिश्चंद्र आहे हे सुषमा अंधारेंचं खरं समजायचं? म्हणजे वारं येईल तसं उपणायची सवय, आमच्याकडचा शब्द येतो, म्हणजे जसं वारं येईल तसं उपणायचं असतं, उधळायचं असतं, अशी सवय या सगळ्या मंडळींना लागली आहे का? तुम्हाला आठवत असेल अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये आचार्य गोविंददेव गिरी यांनी भाषण करून मोदींच्या कामानंतर त्यांना एका राजाची आठवण येते असं सांगितलं आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं होतं. बापरे, काय उद्धव ठाकरेंनी गोंधळ घातला होता, आगपाखड केली होती. छत्रपती शिवरायांशी तुलना करणारे निर्बुद्ध असतात असं म्हणून त्यांनी थेट एका संन्याशावरच निर्बुद्ध असल्याचा आरोप करून टाकला होता. तो ऐकून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे आणि जे कोणी कोणाची तुलना आमच्या महाराजांबरोबर करतात ती माणसं निर्बुद्ध आहेत.
ऐकला? आता हे ऐकल्यावरती उद्धव ठाकरे तरी स्वतःची तुलना कधी छत्रपती शिवरायांशी करणार नाहीत असं आम्हाला वाटलं होतं, पण उद्धव ठाकरेंनी ती करून टाकली. म्हणजे उद्धव ठाकरेंनी छत्रपती शिवरायांनी वेढा पडल्यानंतर तहामध्ये अनेक किल्ले दिले आणि त्या पुरंदरच्या तहामध्ये अनेक किल्ले देऊन टाकले आणि त्यानंतर पुन्हा नव्याने सुरुवात केली, असा तो इतिहास आहे. आता शिवरायांच्याकडे काहीच नव्हतं, शिवरायांच्याकडे हे नव्हतं, शिवरायांच्याकडे ते नव्हतं, तसं माझ्याकडे काहीच नव्हतं असं उद्धव ठाकरे म्हणाले, ते ऐकून घ्या.
महाराजांसमोर पर्याय नव्हता. आग्र्याला तिकडे घेऊन गेले आणि आग्र्याला जवळपास त्यांना मारायचंच ठरलं होतं औरंगजेबानी, पण मोठ्या शिताफीने महाराज निसटले आणि परत आल्यानंतर सर्व काही गमावलं होतं, सगळे गड गमावले होते, राज्य गमावलं होतं, खजिना होता तो गमावला होता, सैनिक गमावले होते, काही शिल्लक नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्यांनी मर्द मुठभर असतील पण मावळ्यांना सोबत घेऊन औरंगजेबाच्या छाताड्यावरती भगवा रोवून स्वराज्य, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग आपण हे नाही करू शकत, आपण नाही करू शकत.
ऐकलं? आता हे ऐकल्यावर उद्धव ठाकरेंचं ते वाक्य तुम्हाला आठवतंय ना, शिवरायांशी तुलना करणारे निर्बुद्ध असतात, आठवत ना? हा, मग स्वतःशीच शिवरायांशी तुलना करायची याला निर्बुद्धपणा नाही तर अजून काय म्हणायचं? म्हणजे मी माझं पदरचं एकही वाक्य वापरत नाहीये, जे उद्धव ठाकरेंचं आधीचं वाक्य होतं तेच वाक्य इथं वापरतोय. उद्धव ठाकरे आधी म्हणाले वाजे काय लादेन आहे का, सुषमा अंधारे आता म्हणाल्या वाजे का हरिश्चंद्र आहे का. अरे आहे कोण ते तरी सिद्ध करा, ते तरी फायनलाइज करा, तेही जमणार नाही. चला जाऊ दे. शिवरायांशी तुलना करून नाही भागत, यांनी आपली तुलना प्रभू रामचंद्रांसोबत केली आहे आणि यांनी आपली तुलना भगवान कृष्णाच्या सोबत सुद्धा केली आहे, ते पण बघून घ्या.
सुषमाताई, आपण प्रभू श्री रामचंद्राचा अनुयायी कसा असायला पाहिजे म्हणून माझा उल्लेख केला. संयम, एकवचनी, एकपत्नी, आता तुम्ही म्हणाला आणि ते खरंच आहे. श्रीकृष्णाची कथा माहिती आहे ना, गोवर्धन त्यांनी उचलला होता, तसाच हा माझ्या भारताच्या लोकशाहीचा गोवर्धन मी उचलल्याशिवाय राहणार नाही, मी उचलल्याशिवाय राहणार नाही, मी उचलल्याशिवाय राहणार नाही.
कळलं? आता भगवान कृष्णाच्या सोबतही आपली तुलना करतात, ते गोवर्धन म्हणतात, गोवर्धन उचलायचा असतो यांना, कृष्णाने गोवर्धन करंगळीवर उचलला होता, इथे तुलना करून टाकायची. अरे गोवर्धन कसा उचलायचा असतो? ज्याला प्रश्न पडला होता नाकावर माशी किंवा डास बसला तर खाजवायचं कसं, तो गोवर्धन उचलायला निघालाय. म्हणजे या वाक्याबाबत बोलायचं काय हा माझा प्रश्न पडलाय. काय काय कशा स्वरूपात रिॲक्ट व्हायचा हा प्रश्न मला पडलाय. आणि राहिला प्रश्न छत्रपती शिवरायांशी तुलना करण्याचा, मला उद्धव ठाकरेंना इतिहास सांगायचा आहे, इतिहास सांगायचा आहे. उद्धव साहेब, छत्रपती शिवरायांचे किल्ले गेले होते, तहामध्ये छत्रपती शिवरायांना तहामध्ये धन द्यावं लागलं होतं. धन आणि किल्ले गेले होते. शिवरायांचा एकही मावळा शिवरायांना सोडून गेलेला नव्हता. एकही मावळा सोडून गेलेला नव्हता. शिवरायांच्या सरदारांनी, तानाजी मालुसरेंनी त्यानंतर आपल्या प्राणाची आहुती देऊन कोंढाणा, ज्याचं पुढे नाव सिंहगड झालं, तो स्वराज्यात आणला. मुरारबाजींनी पुरंदर कसा लढला हे सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. बाजीप्रभू आणि बांदलांनी पावनखिंडीत काय प्राणाची शर्थ केली होती हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. शिवरायांचा एक एक मावळा शिवरायांच्या सोबत होता, कारण ते शिवराय होते. तुमचे गडकिल्ले शाबूत आहेत उद्धव ठाकरे साहेब, तुमचे गडकिल्ले शाबूत आहेत. मातोश्री नावाचा पहिला गड शाबूत आहे, मातोश्री 2 नावाचा गड शाबूत आहे, शिवसेना भवन नावाचा गड शाबूत आहे, तुमच्या पक्षाचा खजिना शाबूत आहे, तुमच्या घरचा खजिना शाबूत आहे. त्यावर कोणीही दावा सांगितलेला नाही. गेलंय काय तर तुमचे 40 मावळे तुम्हाला सोडून गेलेत, तुमचे 40 सरदार तुम्हाला सोडून गेलेत. शिवरायांच्या माणसांनी शिवरायांना सोडलं नव्हतं, तुमच्या माणसांनी तुम्हाला सोडलंय. शिवरायांच्या घरातल्या एकाही माणसांनी शिवरायांची साथ सोडलेली नव्हती. तुमचा भाऊ तुमच्या सोबत नाही, तुमचा चुलत भाऊ तुमच्या सोबत नाही, तुमचा सख्खा भाऊ तुमच्या सोबत नाही, तुमची भावजय तुमच्या सोबत नाही. गडावरची आपली माणसं गमावली, आपले मावळे गमावले, आपले सरदार गमावले. शिवरायांसोबत तुलना करायची नसते उद्धव साहेब. शिवरायांचे मावळे होत असतो आपण, तुलना करायची नसते. आणि तुमच्याच भाषेत सांगायचं झालं तर शिवरायांसोबत स्वतःची तुलना करणारे निर्बुद्ध असतात. नमस्कार.